पांढरं सोनं लागले पण आता पोंड्या चांगल्या लागल्या आता. सकाळपासून पाऊस चालू होता, आज नेमकं उघड दिली. कसं होईल वातावरण? हे पाणी साचलं वावरात. बारीक सरकी आपली पहिली खराब चालती. डोक्यात की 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 ठिकाणी. तिला आता खत टाक नाही, 3-4 बॅग देऊ टाकून आणि ह्युमिक मिक्स, ह्युमिक खतात जर टाकलं तर ह्युमिकचा लय फायदा राहतो. हे बघा, आम्ही टाकेल याच्या आधी बी खतात. हे बघा, ह्युमिक स्टार याच्या आधीच्या खतात टाकेल ते सरकी अशी माझ्यात खराब झाली ती. खतात मिक्स करून टाकलं डायरेक्ट. या शिवायला आता सरकी. 2-3 दिवसानंतर आता परत एकदा खत टाकून देऊ. माल बरा केला. बरे आहे बोंडे. पात्याचं औषध आणण्यापर्यंत त्याच्यात आता.
याच्यात बाजरी होती पहिल्या, याच्या आधी. वावर तपेल पण नाही, एक पण महिना वावर तपेल तरी अशी सरकी. आता नाही म्हणलं तरी डॉक इतकी आहे. आणि गावाचं वावर. औषध आणणं पडते विचार. थ्रिप्स दिसू राहिलं डबल. आता वक्कर चालत नाही त्याच्यात. त्या व्हिडिओत सांगितलं नव्हतं वक्कर आणणे म्हणून, वक्कर आणून घेतलं त्याच्यानंतर. इथं रोग पडला काय कोण दिसत नाही सध्याच, पण आहे थोडा थ्रिप्स. ही माशी म्हणते, किडा म्हणते बाबा. त्याच्यासाठी फवारणी घेणं पडेल लवकर, नाहीतर एक कट करून टाकते त्याला. तीळ पहा आपला कसा आहे तीळ. तिळाला येईल तीळ. परत रोग पडू राहिला सारखे. आपल्या शेंगदाण्याच्या झाडाला काही आलं की नाही शेंगदाण्याच्या झाडाला. आता वल्लय म्हणून ते उपटायला जमत नाही, त्याला लई गार लागतो. पण त्याला येईल की नाही काय माहिती आपण शेंगदाणेच बी.
याच्यात शेंगदाणे निघते. जपान. अभि गेमर्स. 2-3 दिवसापासून पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं. तर आपल्याला शेंगा आहे तिकडे खायला नाही, चपला भरल्या सगळ्या. तर शेंगा वावरात असलं तर काही न काही, काही न काही खायला भेटतच राहतं. तर समोर पण शेंगा आहे, जमू आहे. कॅमेरामॅन जमू आहे. तेव्हा तो जायचं तर तिकडे पायच जाईन सगळे आता. तूर आपली. इथूनच सगळं आलतं, डाळ भाजी काय खायचं ते. चप्पल लागली खाली परत दाऱ्याची. तिकडे वडा आहे आपलं, वड्याच पाणी पाहिजे. गडूळ पाणी असा पाऊस चालू राहतो. पाणी साचले वावर. हे पहा, गडूळ पाणी. पहा. टाकीवरून दाखवतो तुम्हाला आता आपलं कसं आहे वावर.
टाकी पहा बरं आपली किती मोठी. तर टाकीच कसं आहे, आपण रातची जर गॅप असला तर तिच्यात पाणी भरून ठेवायचं. तसंच आपलं ना दिवस या गावठाणची लेट गेली, पण रात्री जर भरून ठेवली तर दिवस दिवस आपल्या एवढ्या याला ती बघणं पाणी पुरून जातं 1.5 एकरला. जड झालं यार पाहिलं. आपलं सीड पा ताडपत्रीच करेल लय जाम आहे. स्क्रू मारेल त्याला डायरेक्ट शेततळेस ताडपत्रीनं. तुम्हाला जर करायचं असेल तर येऊन पोहून जाऊ शकता. आलो बा आपण हौदाजवळ आपल्या. नारळात झाड पाग एवढं झालंय. कलमी लावले होते आपण या जामात झाडं मोठं झालं आता. चप्पल काढून वर जाणं म्हणून. आपला हे भरेल पण आता सध्यास मोबाईल पाठायचं बी वाटरायला म्हणतात. पहा कसे भरेल हौद.
पाचकडे पाणी आता. शेती आहे का सूरज वाघमारे? शेती आहे का तिथे? शेतीची पूर्ण सूरज भाऊ. बाकी आपला हौदाच नियोजन पाकच आहे. एकदा कधी भरून टाकलं ना तर किती कधी टेन्शन नाही येत. तिकडे येई रे काकाची, इकडं बोर आहे. पाणी मारून जाई आणि पलीकडून वाडा आहे झाडाच्या. आपल्याला वाड्या सगळी कोणी इकडून समोर वाडा आहे, त्या झाडाच्या पलीकडून वाडा आहे. आता हे झूम होईल काय? नाही, झूम करून पाहतोय. इथं वाडा आहे आता, हे एरिश पलीकडून वाडा आहे. हो, इकडून वाडा आहे. यो समोर पण वाडा आहे खांब्याच्या पलीकडे. त्या वाड्यामुळे रस्ता नाही आहे. पहिला आता डायरेक्ट रुंदीकरण चालू. चालायचं का? 5:30 झाले. खायला टाक तुम्ही डोरायला मग. हे बघ पोतीचे पानं. तुमचं कोणा कोणाच्या याचा गळा धरतो बरं, अशी जीभ बाहेर वाढल्यावानी होतं, असं वाटतं की जगत नाही आता हे पोतीची पानं खाल्ल्यावर. ते शेंगोळे काहीतरी करत नाही त्याचे भाज्यासारखे, बेकार लागतं ते, मैतली वडतं ते. आपलं शेड दाखवत मला तो ना कसं आहे तर ज्यांना करायची इच्छा आहे ना करू शकतं फुकट 1 लाखाच्या आत.
ए बाई, हौदातून पाणी आणेल इकडे. प्रेशर पाण्याला किती इथं. लाईट असली नसली, आपला हौद भरेल असलं ना, ढोरायचं टेन्शन नाही आहे. तर घराकडे जायचं आहे. आपलं सीड पाहून घ्या तुम्ही अजून. परत एक व्हिडिओ करेन मी सीड. त्या पाहत ही ताडपत्री डायरेक्ट शेततळ्याची आणि आपल्या गाई बांधलेली आत. हे बा, आता ही सगळी स्क्रू मारून फिट करील डायरेक्ट. कमी खर्चात, डायरेक्ट कमी खर्चात. ते सगळे स्क्रू मारून जाम करेल. दोन खोल्या काढेल, इकडे ढोराईच करेल आणि इकडं जर कधी गरज पडली तर झोपायला यायला त्याला करून ठेवले. तसंच गरज गाय गी जांताला तेव्हाच पडती म्हणा, नाहीतर मग सगळी सोय. पलीकडून एक गेट काढली, अलीकडून एक गेट आहे आणि आपल्या प्राणी किती भारी. राधा नाव, राधा. बरं ठीक आहे, चला येऊ परत कधी ऑनलाईन.